बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार आणि सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सत्ताधाऱ्यांवर आणि विशेषतः केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर अप्रत्यक्ष जोरदार निशाणा साधलाय. या 2 दिवसात नुकसानग्रस्त भागाचा अनेक नेत्यांनी दौरा केला. त्यामध्ये नामदार प्रतापराव जाधव, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार मनोज कायंदे, माजी आमदार संजय रायमुलकर यांचा समावेश आहे. सत्ताधारी नेत्यांच्या या दौऱ्यावर रविकांत तुपकर यांनी सडकून टीका केली आहे. नुसतं फोटो सेशन करून दिखावा करू नका, कोरडी सहानुभूती दाखवू नका. तुम्ही सत्तेत आहात, मंत्री आहात, तर मुंबईत तळ ठोकून बसा आणि स्पेशल पॅकेज घेऊन या, असा सल्ला तुपकरांनी दिला.
आता खापरखेड घुलेला जाऊन आलो. मी त्या परिसराचा दौरा केला, सगळ्या त्या विहिरी त्या ठिकाणी बघितल्या, पूर्ण शेतं बघितले, मी पूर्ण शिवार फिरलो. अत्यंत वाईट आणि दयनीय अवस्था त्या ठिकाणी आहे. म्हणजे शब्द नाही, लोक परेशान आहेत, लोकांना रडायला सुद्धा मजूर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि नेते येतात, पाहणी करतात, फोटो सेशन करतात, हा एवढ्यापुरता मर्यादित विषय नाही, लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे की मंत्री असतील किंवा सत्तेतले लोक असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी अधिकाऱ्यांच्या बैठका घ्याव्यात. कोणत्या गावात काय झालं काय नाही याचा अहवाल 2 दिवसामध्ये शासनाला गेला पाहिजे आणि त्या ठिकाणी आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत आली पाहिजे. आपत्कालीन परिस्थितीतली मदत जर का वर्ष वर्ष 2-2 वर्ष येणार नाही तर लोकांनी पेरणी कशी करायची? आठवड्याभरात या शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर हे देण्यासाठी टाळाटाळ करत असतील तर त्यांना शेतकऱ्याचा झटका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.